विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक्याण्णव मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघात इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राबाबत ईव्हीएम जनजागृती आणि प्रात्यक्षिक जनजागृती फिरत्या रथाचा शुभारंभ मुखेड तहसील कार्यालयाच्या आवारात दिनांक सोळा सप्टेंबर रोजी तहसीलदार राजेश जाधव यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून सुरुवात करण्यात आली.
सर्व मतदान बंधूंना नमस्कार. साहेबांच्या वतीनं आज आम्ही साहेबांनी आपला मार्गदर्शन आपल्याला दिलेलंच आहे, तरी सुद्धा एक मतदान प्रक्रिया त्या मशीनवर कशी होते थोडक्यात मी आपल्यासमोर सांगणार आहे. ज्या वेळेला आपण बूथवर जाता त्यावेळेला या दोन्ही मशीन्स ज्या आहेत याला आपण बॅलेट युनिट म्हणतो आणि याला व्हीव्हीपॅट मशीन म्हणतो आणि याला कंट्रोल युनिट म्हणतो.
याबद्दल सखोल अशी माहिती तहसीलदार राजेश जाधव यांनी मतदारांना दिली. यावेळी तहसीलदार राजेश जाधव, तलाठी सतीश देशमुख, मंड अधिकारी खोचरे, तंत्र निर्देशक प्रशांत लिंबेकर, बबलू अत्तार, पत्रकार आसद बलखी, जयभीम सोनकांबे, बबलू मुल्ला, सय्यद मुजीब व आदी उपस्थित होते.
ते मशीन तिसऱ्या मतदान अधिकाऱ्याकडे राहतं आणि तुम्ही कुठं मतदान करता त्या ठिकाणी या दोन मशीन राहतात. तुम्हाला ज्याला कोणाला उमेदवाराला मतदान करायचं आहे त्याचं नाव आपण पाहून त्या समोरचं बटन दाबायचं आहे आणि बटन दाबल्यानंतर लगेच जागा सोडायची नाही, या मशीनमध्ये पाहायचं आहे. या मशीनमध्ये तुम्ही ज्या उमेदवाराचा समोरचं बटन दाबले त्याचा अनुक्रमांक, त्याचं नाव आणि त्याचं जे काही चिन्ह आहे ते तुम्हाला या स्क्रीनवर दिसेल. ते सात सेकंदासाठी याच्यामध्ये असेल आणि सात सेकंदानंतर ती चिठ्ठी ऑटोमॅटिक ह्या मशीनमध्ये पडेल आणि ती पडल्यानंतर मग इथं या मशीनवरती बीप असा साऊंड येईल, आवाज. त्यावेळेला तुमचं मतदान होणार आहे, म्हणजे त्यावेळेला तुम्ही जागा सोडायची आहे. अशा प्रकारचं तुम्हाला मशीन येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये असणार आहे. आपल्या मतदानाविषयी आपल्याला माहिती राहावी. आपण मतदानाला गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला मशीनची पूर्ण माहिती राहावी. या जनजागृतीच्या उद्देशानं की हा जो रथ शासनानं पाठवलेला आहे हा गावोगावी जाऊन आम्ही याची आता जनजागृती चालू करणार आहोत. तहसीलदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि एसडीओ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम आता चालू होणार आहे.